शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. आताचा हा जर हंगाम बघितला तर या हंगामात शेतकऱ्यांना एक समस्या भड भेडसावत आहे, ती तुरे येण्याची. आणि बऱ्याच पोस्टखाली, बऱ्याच व्हिडिओखाली शेतकरी कॉमेंट टाकत आहेत की तुरे येण्याची कारणं काय आहेत, तुरं आल्यावर काय नुकसान होते. तर हीच सगळी माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अंकुश चोरमुले, संचालक गन्ना मास्टर. मित्रांनो, तुरे येण्यामागं सगळा जर काय बघितलं तर त्याच्यामध्ये वातावरण वातावरणावर हे अवलंबून आहे. उसाला तुरे कधी येणार, उसाला तुरे किती प्रमाणात येणार हे वातावरणावर अवलंबून आहे. त्याचसोबत तुम्ही वापरत असलेली ऊसाची जात कुठली आहे तर त्या जातीवर अवलंबून आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आत्ता आपण माझा जो खोडव्याचा प्लॉट आता पाहताय, ह्या प्लॉटची तोडणी मे महिन्यामध्ये झालेली आहे. आणि म्हणजे मे महिन्यामध्येच आपण ऊस ठेवला, खोडवं ठेवलं. तर मे महिन्यामध्ये ठेवलेल्या ऊसा ऊसाला खोडव्याला आत्ता ह्या डिसेंबर महिन्यामध्ये तुरं यायला चालू झालेत. तर हे कशामुळं? मग मे महिन्यात ऊसाची लागणी लागण जर केली तर तिला तुरा येणार का? शंभर टक्के येणार. त्यासाठी ऊसाचा हंगाम अतिशय महत्त्वाचा आहे. आपण सांगतो पंधरा जानेवारी नंतरच ऊसाची लागवड करा. पंधरा जानेवारीच्या आधी जर ऊसाची आपण लागवड केली तर तुम्ही लक्षात घ्या, तुरा येण्याचं प्रमाण का वाढतं? ऑगस्ट सप्टेंबर महिन्यापर्यंत, समजा मे महिन्यात, एप्रिल महिन्यात जर आपण लागवड केली तर ऑगस्ट ते सप्टेंबर या महिन्यापर्यंत तीन ते चार कांड्यावर तुमचा ऊस येतो. आणि या अवस्थेत जर तुमचा ऊस तीन ते चार कांड्यावर असेल तर हमखास तुमच्या ऊसाला डिसेंबर महिन्यामध्ये तुरा येणार. पण तोच जर ऊसाची लागवड आपण पंधरा जून नंतर केली असेल तर त्या लागणीला तुरा येत नाही. ही महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. आता तुरा येण्याचे सगळ्यात महत्त्वाचे कारण काय? दिवसातला आणि रात्रीच्या तापमानातला फरक हा तुरा येण्याला सगळ्यात जास्त कारणीभूत आहे. म्हणजे काय, रात्रीचं तापमान जर तुम्ही बघितलं तर बावीस तेवीस डिग्री असेल, दिवसाचं तापमान जर सव्वीस ते अठ्ठावीस डिग्री सेल्सिअसपर्यंत असेल, तुमच्या हवेमध्ये आर्द्रता नव्वद टक्क्यापर्यंत असेल, जवळपास सूर्यप्रकाशाचा कालावधी बारा ते साडेबारा तासाचा असेल, ही जर परिस्थिती तुमच्या शेतामध्ये आली तर इथून पुढं सात ते आठ दिवस जर सलग राहिली ही अशी परिस्थिती, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला तुरे यायला सुरुवात होते. त्याचसोबत ऑगस्ट महिन्यामध्ये आणि सप्टेंबर महिन्यामध्ये पडणारा जास्तीचा पाऊस, ह्या पावसामुळं त्या अवस्थेत ऊसाला नत्राची मात्रा मिळत नाही, म्हणजे नत्राचं शोषण पूर्णपणे थांबलं जातं पाणथळ जमिनीत, पाणी जास्त साठलेल्या जमिनीत. आणि अशा अवस्थेत जर नत्राची मात्रा मिळाली नाही तर ऊसाला तुमच्या फ्लोअरबड इनिशिएशन म्हणून एक गोष्ट असते. म्हणजे काय, तुरा यायच्या आधी तुमच्या गच्च्यामध्ये ऊस येतो आणि त्या गच्च्यामध्ये जो येतो त्याला ॲरोईंग म्हणतात आणि त्या ॲरोईंगमध्ये आत फ्लोअरबड इनिशिएशन म्हणजे काय, फुलं यायला चालू होते. ही प्रोसेस जर व्हायची असेल ऊसामध्ये तर एवढं मी सांगितलेली टेम्परे तापमान, आर्द्रता ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. अशी जर कंजिनियल क्लायमेट त्याला जर मिळालं तर तिथनं पुढं तुमच्या ऊसाला नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तुरा यायला चालू होतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तुरा येणं ऊसाला चांगलं का वाईट आहे? एक जर शास्त्रज्ञ असेल किंवा ब्रीडिंग काम करणारा, जर ऊसामध्ये ब्रीडिंगचं काम करणारा शास्त्रज्ञ असेल तर त्याला वाटणार आहे की माझ्या ऊसाला तुरा यायलाच पाहिजे, कारण तुरा न जर नाही आला, वर जर म्हातारी आली नाही तर संकर करण्याचं काम, हायब्रिडायझेशनचं काम कसं होणार आहे, ते होणार नाही. जर तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला वाटणार की माझ्या ऊसाला तुरा नाही आला पाहिजे. ह्या दोन गोष्टी आहेत. बघ, शेतकरी म्हणून आपल्या जर आपल्याला वाटत असेल की ऊसाला तुरा यायला नाही पाहिजे तर ह्याच्यासाठी काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत, वातावरणावर सगळ्यात अवलंबून आहे हे मी सांगितलंच. आणि एकदा सांगतो ऐका, तापमान जर तुमचं दिवसाचं तापमान जर सव्वीस ते अठ्ठावीस डिग्री असेल, रात्रीचं तापमान बावीस ते तेवीस डिग्री अंश सेल्सिअसपर्यंत असेल, नव्वद टक्के जर हवामानामध्ये आर्द्रता असेल, बारा साडेबारा तासाचा सूर्यप्रकाशाचा कालावधी असेल तर हे कंजिनियल क्लायमेट आहे ऊसाला तुरा येण्यासाठी आणि या परिस्थितीमध्ये मग तुरा जास्त येतो. दुसरी गोष्ट, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पडणारा पाऊस. तिसरी गोष्ट, पाणथळ जमिनी, जास्त जमीन पाणी धरून ठेवणारी जर तुमची असेल, सगळ्या जर कंडिशन एकत्र आल्या तर त्या कंडिशनमध्ये तुमच्या ऊसाला तुरा येणार आहे. आता ऊसाला तुरा आल्यामुळं होणारं नुकसान काय आहे ते समजून घेऊया आणि तुरा आलेला ऊस कारखान्याला कधी घालवला पाहिजे. ऊसाला तुरा आला की जवळपास तिथून एक ते दीड महिन्यामध्ये तुमचा ऊस कारखान्याला गेला पाहिजे. म्हणजे काय, ज्यावेळा तुरा येतो त्यावेळेला तुरा तुम्ही तो हाता हातात धरून बघितला एकदम मऊ मुलायम लागल, पण परत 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 तो वाळत जातो आणि त्याच्यावरची जी म्हातारी असते ती सगळी झडते आणि एक छकाटी फक्त राहते. अशी जर परिस्थिती आली तर त्यावेळेला तुमच्या ऊसामध्ये फायबरचं प्रमाण वाढायला लागतं, रसाची क्वालिटी मिळत नाही, रस पूर्णपणे कमी होऊन जातो, मधनं दशी पडायला चालू होते. ऊसामध्ये असते आपल्या सुक्रोज नावाची साखर, त्या सुक्रोज साखरेचं विघटन होऊन ग्लुकोज आणि फ्रुक्टोज या दोन साखरेमध्ये त्याचं रूपांतर होतं आणि आपल्याला वजन ऊसाचं मिळत नाही. एकतर फायबर वाढतो, एकतर दशी पडते आणि ग्लुकोज आणि फ्रुक्टोजमध्ये सुक्रोजचं रूपांतर होतं. ह्याच्यामुळं काय होतं, ऊसाला वजन मिळत नाही. तर आता शहाऐंशी हे झाले ऊसाला तुरा आल्यामुळं तोटे. मग कारखान्याला ऊस कधी घालवला पाहिजे? शेंडा झडायच्या आत, म्हणजे ती म्हातारी झडायच्या आत आपला ऊस कारखान्याला गेला पाहिजे. म्हणजे काय, एक महिन्याभराचा कालावधी, तुरा दिसायला चालू झाला की एक महिन्याभराच्या कालावधीमध्ये आपला ऊस जर कारखान्याला गेला तर आपल्याला ऊसाचं वजन कमी मिळणार नाही. आता हे तुरा न येणं किंवा येऊ नये म्हणून काय करणं आपल्या हातात आहे का, तर शक्यतो आपल्या हातात नाहीये. हे सगळं वातावरणातील बदलावर अवलंबून आहे. दिवसातलं आणि रात्रीचं तापमानातला फरक, जास्त पडणारा पाऊस, नत्राचं स्थिरीकरण होऊन देखील नत्र उचललं न जाणं, ह्या सगळ्या गोष्टीमुळं हा तुरा येतो आणि त्यामुळे ते आपल्या हातात नाही. शक्यतो करून ह्याच्यासाठी लेट तुरा येणाऱ्या ज्या जाती आहेत त्यामध्ये शहाऐंशी झिरो बत्तीस असेल, दोनशे पासष्ट असतील, ह्या जातींची लागवड शक्यतो केलेली बरी. आता तुम्ही जर विचार केला इकडनं तमिळनाडू बेंगलोरकडून आपण इकडं आलो, कर्नाटक आणि महाराष्ट्र इथंपर्यंत उसाला तुरा लवकर येतो. पण इथनं वर ज्या वेळेला तुम्ही जाता महाराष्ट्रापासून वर उत्तरेकडं, तर त्यावेळेला तिकडं तुरा तुम्हाला उसाला कमी आलेला आणि लेट आलेला दिसतो, पण आपल्याकडं तो लवकर येतो. ह्याचं महत्त्वाचं कारणच आपल्याकडं असणारा वातावरणातील बदल म्हणा किंवा जो पाऊस जास्त काळ पडतो, तर ते सगळ्यात महत्त्वाचे कारण आहेत. तर ही सगळी झाली तुरा येण्याची कारणं. उपाय त्याच्यावर शक्यतो करून काय करता येत नाही, त्यामुळे तुरा न येणं न येण्यासाठी न येण्यासाठी उपाय काय करणं हे काय आपल्या हातात नाहीत. फक्त ही माहिती आपल्याला असावी, तुरा उसाला काय येतो, आला तर नुकसान काय होतं, कारखान्याला कधी घालवलं पाहिजे. दहा हजार एक सारखी जात बारा महिन्यातच पूर्ण तुरा टाकून देते. तुम्ही आडसाली हंगामातल्या जातीला तुरा बघा, आडसाली हंगामातली जात आपण लागवड करतो जून जुलै महिन्यामध्ये आणि घालवतो पुढच्या नोव्हेंबरला, तरी तुरा येत नाही. कारण का, जे मी मगाशी सांगितलं फ्लो फ्लॉवर बड इनिशिएशन ही जी प्रोसेस आहे, ही प्रोसेस यायला कंजिनियल क्लायमेट लागतं आणि ऊसाचं वय तेवढं पाहिजे. जवळपास चार ते पाच कांड्यावर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये ऊस पाहिजे. आडसाली हंगामातला ऊस या दरम्यान एवढ्या वयाचा नसतो, पण जर अलीकडे लागवड केली असेल तर ऊस ते त्या वयाचा असतो. आता आपल्या खोडव्याला तुरा येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण बघा, मे महिन्यात ऊस तोडला, बरोबर त्या कालावधीमध्ये कांडीवर ऊस होता, त्याला एन्व्हायरमेंट व्यवस्थित मिळाला आणि असा पण खोडवा आधीच मॅच्युअर होतो, त्यामुळं आता सात आठ महिन्यामध्येच आपल्या ऊसाला तुरा यायला चालू झाला. आता तो कारखान्याला घालवल्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. ही सगळी कारणं समजून घ्या आणि त्यानुसार नियोजन करा. ऊसाच्या तुराच्या बाबतीत अजून काही जर आपल्या समस्या असतील तर जरूर विचारा. अधिक माहितीसाठी आपलं हे यूट्यूबचं चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवीन टाकलेले व्हिडिओ सगळे आपल्याला पाहायला मिळतील. आपण जर हा व्हिडिओ आमचा फेसबुक किंवा इंस्टाग्रामला पाहत असाल तर फेसबुकचं पेज जरूर सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामचं हँडल आपलं सबस्क्राईब करून ठेवा. ऊस शेतीविषयक नवीन नवीन माहिती तुम्हाला इथं पाहायला मिळेल. धन्यवाद.